नई जिंदगी सोलापूर भा साईनाथ नगर भाग तीन येथे पावस पावसाच्या वादळाने येऊन घरा घराचे पत्रे उडाले इथे बहुत नुकसान झालेले आहे आणि इथं प्रशासन विनंती करतो की लक्ष द्यावे कारण की इथं कुणाची मदत येत नाही आहे आणि घराचे पत्रे उडायला लागले सगळे गरीबा गोरगरिबांचं नुकसान होत आहे काफी नुकसान झालेलं आहे तुम्ही बघत असेल आता व्हिडिओमध्ये तर मी विनंती करतो की प्रशासनाची गोरगरिबाची मदत करावी बोला नुकसान झाले पत्रे सगळे उडाल्यात घरातलं पूर्ण टीव्ही फ्रीज पूर्ण नुकसान झाले सगळे वायर पण घराचे आमचे पूर्ण नुकसान झाले घरात गडी माणूस कोण नाही आम्ही बाया माणूसच आहे आम्हाला मदत पाहिजे भांडे बिंडे घरातले सगळे उभा केला सगळ्या घरात होते लेकरांना पण थोडं असं पडायची भीती होती आम्हाला माता भीती भरपूर बसल्या पूर्ण नुकसान झाले भांडे पूर्ण उडून गेले घरात असं वस्तू राहिली नाही घराचे वायर घराची वायर सगळे तुटले ती फ्रीज मध्ये टीव्ही मध्ये पाणी गेले कपाटा सगळं कपडा पण सगळं नुकसान झालाय आमचा आम्हाला मदत हवी आम्ही पैसा सरकारकडून ते पण नुकसान झालं आता आमच्या सपोर्ट कुणाचं नाही आम्हाला सरकारची थोडी मदत पाहिजे घरातले वायर बिअर सगळे तुटलेले आहेत आता सध्या आमच्याकडे पैसा नाही आम्ही दुनं भांडे करून खातो आमच्या घरात गडी माणूस नाहीये अस्सलाम वालेकुम साईनाथ नगर भाग तीन नई जिंदगी अमन होटल के बाजू में एक गरीब बस्ती है इस बस्ती में अब भी एक दस पंद्रह मिनट बारिश आने के बाद हमारे नया साइनाथ नगर भाग तीन में कम से कम आठ दस घरों के पूरे पतरे उड़कू गए एक तो गरीब कैसा तो कर यहाँ हटिया है मैं महानगर पालिका आयुक्त साहब और सोलापुर के कलेक्टर आशीर्वाद साहब इनसे विनती करता हूँ इनको आकर आर्थिक मदद देना चाहिए एक तो लाना खाना है सोलापुर में काम धंधा नहीं है किसी के पास और अभी हालत बहुत ख़राब है मैं आयुक्त साहब से और कलेक्टर साहब से विनती करता हूँ कल आकर यहाँ पे विजिट दिए और हाँ इनको आर्थिक मदद करने की कोशिश करे ही बोलता हूँ मैं